आर्णी सबस्टेशनला शनिवारी नऊ एप्रिल रोजी तांत्रिक दुरुस्ती करण्यात आली. विद्युत यंत्राचे काही नादुरुस्त सुटे भाग बदलण्यात आले आहेत. यासाठी यवतमाळ विभागाचे मेंटेनन्स अधिकारी अशोक पवार व त्यांची दहा सदस्यांची टीम या कामात दुपारी भर उन्हात व्यस्त होती. उन्हाळ्यात विद्युतवर चालणाऱ्या यांत्रिक सुविधांचा वापर वाढल्याने सबस्टेशनमधील यंत्रावर दाब वाढून अनेक सुटे भाग निकामी झाले होते. यावेळी ते बदलण्यात आले. त्यामुळे या आर्णी शहराचा विद्युत पुरवठा तांत्रिकदृष्ट्या अखंडित राहील अशी अपेक्षा अशोक पवार, सहाय्यक अभियंता यांनी व्यक्त केली.
आर्णी शहरात आणि आपलं हे आर्णी सबस्टेशन आहे, या सध्या उन्हाळा जोरात असल्यामुळे यावर्षी लोड वाढलेला आहे. या कारणास्तव आमच्या आर्णी सबस्टेशनमधील टाऊन वन आणि टाऊन टू असे दोन फीडर आहे. टाऊन वन फीडरचे एक सिटी जळाली होती आणि ती सिटी आता यवतमाळहून आणलेली आहे आणि जवळपास एक पंधरा वीस दिवसापासून इथे आर्णी शहरात ट्रिपिंगा वगैरे चालू आहे. ती आता सिटी बदलवणं सुरू आहे. आणि दुसरं इथे एक रिले पण ना नादुरुस्त झाला होता, ते आज बदलवण्यात येईल. आणि यामुळे आता आर्णी वा आर्णीच्या ग्राहकांना यापुढे ट्रिपिंगची ट्रिपिंग तर होणारच नाही, अखंडित सेवा आम्ही देत आहोत, एक प्रयत् प्रयत्न करणार आहोत आता. आणि या सर्वांना माहीतच आहे, पूर्ण महाराष्ट्रात आता लोडशेडिंग सुरू झालेलं आहे. तर हे मधामधात इमर्जन्सी वगैरे लोडशेडिंग येऊ शकते. लोडशेडिंगच्या व्यतिरिक्त सप्लाय कसं सुरळीत चालू राहील असा आमचा प्रयत्न चालू राहणार आहे. यापुढे आम्ही काळजी घेणार आहोत. जसजसे मेंटेनन्सचे कामं राहील तसतसे आम्ही मेंटेनन्स करणार आणि यापुढे आर्णीच्या ग्राहकांना, आर्णी तालुक्यातील ग्राहकांना आम्ही <clears throat> व्यवस्थित विद्युत पुरवठा देऊ. यापुढे त्यांना असा इंटरप्शन इंटरप्शन होणार नाही याची आम्ही काय काळजी घेत आहोत आणि यापुढे पण काळजी घेणार आहोत.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.